नमस्कार, जय महाराष्ट्र. मी प्रकाश पाटील. काही आज बरेच दिवस झाले आम्ही तुम्ही बघत असाल की दिव्यामध्ये डम्पिंगचा अनधिकृतपणे डम्पिंग चालू आहे. त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन सुद्धा खूप केलेले आहेत. आता त्यांना एक पंधरा तारखेचा आम्ही लास्ट इशारा दिलेला आहे. पंधरा तारखेला जर डम्पिंग बंद झाली नाही तर आम्ही मनसे पद्धतीने डम्पिंग कशी बंद करायची ते आम्हाला बरोबर माहिती आहे. हा काल मुंब्र्यात जे काय झालं, डम्पिंगच्या गाड्या अडवल्या गेल्या, त्यामुळे आज या डम्पिंगच्या गाड्या तुम्ही बघू शकाल, या गाड्या दिवा मार्गे त्यांनी डम्पिंग करण्यासाठी आणल्या. तर तेवढ्यात आमच्या निदर्शनात येऊन या गाड्या आम्हाला भेटल्या. तर या सर्व तुमच्या माध्यमातून मी तुम्हाला एकच सांगेन, आणि जे कोणी या डम्पिंग चालवण्याच्या मागे आहेत, जे झाले आपले दिव्यातील स्थानिक आमदार किंवा खासदार, ह्या लोकांना या लोकांचा पुरेपूर पाठिंबा या डम्पिंगसाठी आहे. हे सर्व या आताच्या माहोलवरून आम्हाला दिसून येतोय. पण आता मी त्यांना एकच सांगेन, यापुढे दिव्यामध्ये एकही कचऱ्याची गाडी आली आणि पंधरा तारखेनंतर एक जरी कचऱ्याची गाडी आम्हाला चुवा मार्गे जरी आली तर आता मी फक्त तुम्हाला एक डेमो दाखवणार, नंतर सर्व गाड्या आम्ही जाळू आणि त्या चुवा ब्रिज मधूनच खाली फेकू. आणि आता तुम्हाला एक मनसे पद्धतीने मी सांगणार की या परत जर दिव्यामध्ये गाड्या आल्या कचऱ्याच्या आणि चुवा ब्रिजला जरी आल्या, तुमच्या अधिकाऱ्यांना बोलून घ्या, नाहीतर परत दिव्यामध्ये अशा कचऱ्याच्या गाड्या आम्ही येऊ देणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.